केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी, मंचावर विराजमान सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित माझ्या आत्मीय बंधू आणि भगिनींनो, माननीय नितीनजींचं कुठलंही काम म्हटलं तर त्याच्यात सुंदरता आहे, पण त्याचबरोबर त्याच्यात भव्यता आणि विशालताही आहे. त्याच्यात मनोरंजन आहे, पण त्याचबरोबर त्याच्यात सामाजिक जाणीवांचा मार्ग देखील आहे. आणि म्हणून खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या माध्यमातून हा जो एक 2018ला सुरू केलेला त्यांच्या संकल्पनेतला प्रयोग आहे, ती आज नागपूरची विशेषता ठरलेली आहे. मला आपल्याला सांगण्यास अत्यंत आनंद होतो की या ठिकाणी पुन्हा यावर्षी जशी आचारसंहिता काल संपली, आजपासून याची तयारी सुरू झाली. आजपर्यंत जवळपास आपण 2017 पासून या ठिकाणी 150च्या वर कार्यक्रम केलेले आहेत. आपण 2024च्या वर्षामध्ये गणेशोत्सव, दुर्गोत्सव मध्ये जवळपास 5000च्या वर आर्टिस्ट आपण या माध्यमातून जोडलेले आहेत. आपण विचार केला तर प्रत्येक वेळेस नवनवीन कल्पना या उत्सवामध्ये आणल्या गेल्या पाहिजे, त्याच्या आयोजनामध्ये आणल्या गेल्या पाहिजे, असे माननीय नितीनजींचं नेहमी म्हणणं असतं. आपण डिजिटल माध्यमातून पासेसचं वितरण केलं. यावेळेस नवीन नवीन पद्धतीने म्हणजे QR code नागपूरच्या आपल्या आयोजन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य या ठिकाणी आहेत. नागपूर शहरामध्ये खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीचे सर्व कार्यकर्ते आहेत आणि विविध सार्वजनिक ठिकाणी एक QR code लावला जाईल आणि तो QR code scan केल्यानंतर आपल्याला ताबडतोब आपल्याला ज्या दिवसाचा स्लॉट पाहिजे असेल किंवा ज्या दिवसाचा पास पाहिजे असेल तो पास यावेळेस मिळणार आहे. ही यावेळेस विशेष योजना आणि आयोजन समितीने केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की डॉक्टर कुमार विश्वास यांचं देखील यावेळेस 3 दिवसाचा कार्यक्रम राहणार आहे, त्याची घोषणा माननीय नितीनजी करतील. परंतु 7200 स्क्वेअर फीटचं डायस त्याच्या ठिकाणी राहणार आहे. एवढं भव्य डायस त्या ठिकाणी होत आहे. आणि आपल्याला माहिती आहे की यावर्षी एक आम्ही जे सकाळचे कार्यक्रम सुरू केले, म्हणजे पूर्वी संध्याकाळचे कार्यक्रम होते, मग माननीय नितीनजींनी आम्हाला सांगितलं, अरे आपलं एवढं मोठं डायस असतं तर आपल्या लोकल कलाकारांकरता तुम्ही आपला कार्यक्रम 7ला सुरू होतो तर 6ला करा, थंडीचे दिवस आहे, अंधार पडतो, म्हणून आपण ते कार्यक्रम सुरू केले आपल्या सगळ्या कलाकारांचे. ते मोठ्या प्रमाणात यशस्वी झाले. त्याच्यामध्ये 2-2, 3-3 हजार लोकांनी आपल्या कलांचं प्रदर्शन केलं. मग 2 वर्षापूर्वी नितीनजींनी कल्पना काढली की आपण सकाळी देखील त्याचं काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून मग वेगवेगळ्या प्रकारचे सकाळचे कार्यक्रम देखील सकाळी 7 ते 9च्या दरम्यान करणं सुरू केलं आपण. 2 वर्षापासून ते यशस्वी होतात आहे. मागच्या वर्षी मनाच्या श्लोकमध्ये जवळपास 12,000 विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. यावर्षी मनाच्या श्लोकाच्या कार्यक्रमामध्ये 25,000च्या वर शालेय विद्यार्थी हे त्याच्यात भाग घेतील अशा पद्धतीचं आमचं आयोजन आहे. माननीय या ठिकाणी उपस्थित मंचावरील सर्व आमचे मार्गदर्शक, त्याचप्रमाणे समोर आयोजन समितीचे जे सदस्य उपस्थित आहेत, दरवर्षी आपलं सगळ्यांचं प्रत्यक्ष सहभाग हा या आयोजनाला राहतो. आपण काही ना काही दृष्टीने या आयोजनामध्ये आपल्यातर्फे जी मदत करता, त्या मदतीमुळे आणि आपल्या सहभागामुळे हे आयोजन यशस्वी करण्यास आम्हाला सहकार्य प्राप्त होतं. या ठिकाणी उपस्थित आहे मीडिया, मीडियाचंही मोठ्या प्रमाणात कव्हरेज जे आहे हे खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या या कार्यक्रमांना आपल्याला मिळतं, ज्याच्यामुळे आज देश विदेशात आपला कार्यक्रम पाहिला जातो. लाखो व्ह्यूज त्याला असतात. 2017चा कार्यक्रम असेल तो पाहिला जातो, 2018चा कार्यक्रम पाहिला जातो. तर या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.